शिवसेना महाराष्ट्र वाहतूक सेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं शिवसेना भवनात वाहतूकदारांचा जन आक्रोश मोर्चा संदर्भात वाहतूकदारांची आढावा बैठक घेण्यात आली. या प्रसंगी वरिष्ठ नेते दत्ता गायकवाड, जिल्हाप्रमुख DG Suryavanshi, Gorakh Wagh, भैया मणियार, हैदर शेख, उज्ज्वल मोटरचे जनरल मॅनेजर राकेश चव्हाण, चोलामंडल फायनान्सचे अविनाश पाटोळे, टाटा कॅपिटल फायनान्सचे तेजस ठक्कर, शौर्य मोटर्सचे आबा मगर, श्रीराम फायनान्सचे पवन पनवार आदी उपस्थित होते. दत्ता गायकवाड यांनी वाहतूकदारांना मार्गदर्शन केले आणि सांगितले की नाशिकमधून शिवसेना संपविणारे अजून जन्माला यायचेत.
एका गोष्टीचा वाटतो ते काम जे बाळासाहेबांना अपेक्षित ते काम या ठिकाणी आमचा अजिम करतोय, त्याचं मला खरं वाटतं. शिवसैनिक पाहिजे, बाळासाहेबांना अपेक्षित असलेला माणूस आहे आणि म्हणून एवढा मोठा विश्वास त्यांच्यावर आपण व्यक्त केलेला आहे. तो माणूस जे काम करतो आहे ते अतिशय निस्वार्थीपणे काम करतोय, तुमच्या प्रश्नासाठी सातत्यानं झटतोय. अनेक संघटना आपणही पाहिल्या असत या जिल्ह्यात, या महाराष्ट्रामध्ये स्वतःच्या मालकीच्या संघटना आहे, पण त्या संघटनेमधून त्या लोकांना किती फायदा आहे याचा विचार न करता आपला फायदा बघण्याचं काम करताय. ठिकाणी अजिम ज्या पद्धतीनं काम करतोय की अतिशय चांगलं लोकांना न्याय द्यायचं काम करतोय. जो माणूस अडचणीत आहे त्याला न्याय देण्याचं काम तो करतोय. या ठिकाणी आताच दादा भुसे यांचे व्याही आबा देवरे येऊन गेले. तुम्ही विचार करा, त्यांचा नातेवाईक मंत्री आहे, असं असताना त्यांचं काम आपला अजिम करतोय याचा विचार तुम्ही करा. निश्चितपणे त्याचं जे स्वप्न आहे की या ठिकाणी एक मोठा मेळावा त्याला घ्यायचा आणि त्यांनी अपेक्षा व्यक्त केलेली आहे की या ठिकाणी त्या मेळाव्याला संजय राऊत साहेब किंवा आदित्य साहेब किंवा उद्धव साहेब यांनी यावं अशी त्याची अपेक्षा आहे. आणि निश्चितपणे मी खालीच ऑफिसमध्ये त्याला सांगितलं की जिल्हा प्रमुख आला नाही तुम्हाला, आपण दोघं साहेबांना जाऊन भेटू, साहेबांना तुझं काम पण मला दाखवायचं आहे, ज्या पद्धतीने तू निस्वार्थीपणे लोकांची सेवा करतोय हे साहेबांच्या कानावर मला टाकायचं आहे आणि केवळ नाशिकमध्ये नाही तर तू खऱ्या अर्थानं या वाहतूक सेनेचा महाराष्ट्राचा नेता झाला पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे. ठिकाणी तुमचे प्रश्न आहेत, तुमच्या प्रश्नाला तो मार्ग काढतोय. तुम्ही सगळ्यांनी सातत्यानं त्याच्याबरोबर राहिलं पाहिजे, तिची ताकद तुम्ही वाढवली पाहिजे. एखाद्या नेत्याची आपण जेव्हा ताकद वाढवतो ना, तर पुढचं सरकार कोणाचंही असो त्याला धसका घ्यावा लागतो. त्या पद्धतीने तुमची ताकद वाढू द्या. या ठिकाणी आता तुम्हाला सर्वांना.
नाना, आज मिटिंग लावायचं आमचं कारण मी तुमच्याशी बोललो. आम्हाला शिवसेना महाराष्ट्र वाहतूक सेना गेल्या खूप वर्षापासून आम्ही काम करतोय, लोकांपर्यंत जातोय, लोकांच्या समस्या कसे सोडवायचे ते आम्हाला शिवसेनेने जसं शिकवलेलं त्या शिकवणच्या हिशोबाने आपण चाललेलो आहे. 80% समाजकारण आणि 20% राजकारण. नाना, आम्ही 20% राजकारण करत नाही, आम्ही 100% समाजकारण करणारे माणूस. आणि कधीच पक्षाकडे आपण एक रुपयाची पुढे मागणी केली नाही, कधी कोणत्या इलेक्शनमध्ये आपण एक रुपयाच्या पुढे हे केले नाही. नाना, आमचे हे जे लोक आहे, शिवसेना महाराष्ट्र वाहतूक सेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे हे निष्ठावान शिवसैनिक आहे. नाना, जेव्हापासून लोक म्हणताय का नाशिक जिल्ह्यामध्ये शिवसेना इकडे लोक चालले तिकडे चालले, मी तुम्हाला दाखवतो का आम्ही निर्णय घेतलाय तर शिवसेना महाराष्ट्र वाहतूक सेना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंची संघटना नाशिक जिल्ह्यामध्ये अजून बी जिवंत आहे आणि ह्या लोकांपर्यंत हा मेसेज जायला पाहिजे तर शिवसेना महाराष्ट्र वाहतूक सेना नाशिक जिल्ह्यामध्ये काय काम करते आणि आपली शिवसेना काय काम करते. लोक बोलायला खूप बोलताय, त्याच्यामध्ये आम्ही एक निर्णय घेतलाय तर आम्हाला 2017 मध्ये आपण मेळावा घेतला होता गायकवाड सभागृहामध्ये. तो मेळावा आमची इच्छा आहे की आता परत गायकवाड सभागृहामध्ये तो मेळावा आम्हाला एकदम जोरात तो मेळावा घ्यायचा आहे. आणि आमचे या विद्यार्थी वाहतूक सेनेच्या शिवसेना महाराष्ट्र वाहतूक सेनेच्या वतीने श्री उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीने आम्हाला तो मेळावा घ्यायचा आहे. त्या मेळाव्यासाठी नाना आम्हाला प्रमुख पाहुणे म्हणून मार्गदर्शन करण्यासाठी आम्हाला साहेबांच्या इथे तुम्ही जर कधी त्यांचा वेळ घेऊन दिला तर आमची एक ताकद नाशिक जिल्ह्यामध्ये आम्हाला एक अभिमान होऊन आमच्या लोकांना, खूप लोकांची इच्छा आहे का साहेबांना किंवा आपल्या आदित्य साहेबांना इथं नाशिक जिल्ह्यामध्ये आणलं तर आम्ही तुम्हाला वचन देतो तर आमचा हा एक माणूस जो एक विद्यार्थी वाहतूक करणारा माणूस आहे नाना, 50-50 घरामध्ये जातो, 50 पालक त्यांच्या संपर्कामध्ये आपल्या लोकसभेचं इलेक्शन राहू द्या, विधानसभेचं इलेक्शन राहू द्या, नगरपालिकेचं राहू द्या, नगर परिषदचं राहू द्या, आमचे लोक नाना शो करणारे माणसं नाही, आम्ही काम करणारे माणसं आहे, आम्ही काम करून दाखवतो. जर तुम्ही बघितलं असेल आमच्या जे कामाची भाव तुम्हाला आता दाखवली नाना, महाराष्ट्रामध्ये आपली सत्ता नसताना आपली सत्ता नसताना आज जे आपण जे काम करून आणलं, स्पीड गव्हर्नर जे लावलेलं होतं शासनाने लाडकी बहीण योजनेच्या नावाखाली खूप येडं काढलं लोकांना. इथं लाडकी बहीण योजनेच्या नावाने पैसे द्यायचे आपल्या बहिणींना आणि त्यांच्या भावांकडनं, त्यांच्या कुटुंबांकडनं कसे पैसे काढायचे, त्यांनी हे काहीतरी हे काढलं होतं. स्पीड गव्हर्नर जे आपण गाड्यांना लावलेले होते, चांगले कंडिशनचे स्पीड गव्हर्नर त्यांनी लावलेले. त्यांना फक्त एक नाव दिलं का त्याला 8 अंकी जो डिजिट आहे तो 8 अंकीचा 16 अंकी पाहिजे. हे फक्त एवढ्यात काढायचं काम होतं, ते माझ्या लक्षात आलं आणि ते मी धाव घेतली मुंबई TC office transport commissioner मध्ये. त्यांनी नाना तो प्रत्येक गाडीला त्यांनी लागू केलेला होता. तर एक स्पीड गव्हर्नर तो 10,000, 11,000, 7,500 जो कमीत कमी मध्ये तो प्रत्येक गाडीला लावणं आवश्यक होता. पण ती साखळी एवढी मोठी होती नाना, आपण
शहरात असताना गेल्या काही वर्षापासून वाहतूक सेनेचं काम कसं आहे, काय आहे, किती एकनिष्ठ आहात, मग लोकसभा असेल, विधानसभा आणि कुठलाही मोर्चा, आंदोलन काही असलं की अजिमभाई आणि त्यांच्या टीमला नुसता निरोप गेला तरी निस्वार्थीपणे काम करणारी ही सर्व मंडळी इथं बसली आहे. आणि तो एक शिवसैनिक म्हणून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला सार्थ अभिमान आहे. आणि इथं सोन्यासारखी माणसं आहे. खोके, पेट्या, खासदार, आमदार, नगरसेवक गेले, अरे गेले ते गद्दार आणि राहिले ते सर्व खुद्दार आहेत, खुद्दार. भैयाजींनी त्यांचा जीवनपट सांगितला. अरे साध्या साध्या माणसांनी इथं या आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे ज्यांना दगडाला शेंदूर लावलं आणि ते देव झाले. अरे तुम्ही जो घात या महाराष्ट्रामध्ये उद्धव साहेबांच्या बाबतीत केलाय ना, तर देव कधीच तुम्हाला माफ करणार नाही, कधीच माफ करणार. स्पीड गव्हर्नरचा विषय होता मागच्या काही महिन्यांपूर्वी, नाना वगैरे आम्ही सर्व आलो होतो आणि ज्या पद्धतीने आजिमभाई तिथं ते मांडणी करत होते, त्यांची जी तळमळ होती, जो आक्रोश होता, तो आक्रोश हा होता, हा तुमच्या सर्व चालकांसाठी. आणि मागच्या काळामध्ये अनेक मिटिंगांमध्ये बोललोय, अहो कुटुंबातला आपला पोटचा गोळा मुलगा असेल, लहान लहान मुली असतील, हे आई वडील आपल्या ताब्यात देतात, त्याच्यातून तुम्ही अर्थार्जन करता, दोन पैसे मिळत असतील, पण खऱ्या अर्थाने जी समाजसेवा करतात, जी माणुसकी आहे ती सर्व तुमच्यात आहे.
कार्यक्रमाचे आयोजक समाजरत्न महाराष्ट्र वाहतूक सेनेचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष अजिमभाई सय्यद आणि राहिल सय्यद यांच्या कार्याचे कौतुक सर्व मान्यवरांनी केले. अजिमभाई सय्यद यांच्या नेतृत्वात नाशिक RTO मोर्चा, मुंबई TC office मोर्चा काढल्यामुळे संघटनेच्या मागण्या ज्या होत्या त्यात 50 रुपये दंडाची रक्कम रद्द करण्यात आली आहे. स्पीड गव्हर्नरची सक्ती रद्द करण्यात आली आहे. नवीन परमिट चालू करण्यात आले. वरील सर्व अडचणी सोडविल्याबद्दल वाहतूकदारांनी अझीमभाईंचे आणि संघटनेचे आभार मानले आणि येत्या 15 सप्टेंबरला गायकवाड सभागृह येथे शिवसेनेच्या मुख्य नेत्यांच्या उपस्थितीत होणारा न भूतो न भविष्यतो असा भव्य पंचवार्षिक तिसरा मेळावा यशस्वी करण्याचे आश्वासनही संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी आणि सभासदांनी दिले. या प्रसंगी पेठरोड आणि जुने नाशिक येथील रिक्षा चालकांनी शिवसेनेत प्रवेश केला. मान्यवरांच्या हस्ते खालील पदाधिकाऱ्यांची नियुक्तीपत्र देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी सनी मानकर, सुफियान शेख, आशिष पटेल, अकबर पठाण, महेश दरगोडे, रशीद शेख, ज्ञानेश्वर कदम, बाळासाहेब खैरे, मुन्ना शेख, शिवा बागुल आणि याप्रसंगी नाशिक जिल्ह्यातील घोटी, इगतपुरी, पिंपळगाव, सिन्नर, चांदवड, सटाणा, देवळा, येवला येथील ट्रक चालक मालक, टेम्पो चालक मालक, रिक्षा चालक मालक, क्रेन चालक मालक, ॲम्ब्युलन्स चालक मालक आदी सर्व वाहतूकदार आणि महिला सभासद पदाधिकारी आणि नाशिक शहरातील सर्व सभासद पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.